नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Government Employee Pension, सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, आता 20 वर्षाच्या सेवेवर मिळणार पेन्शन, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर काय आहे व आता 20 वर्षाच्या सेवेवर कशा पद्धतीने पेन्शन मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Government Employee Pension, सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, आता 20 वर्षाच्या सेवेवर मिळणार पेन्शन. बघा अपडेट काय सांगतोय, एकूणच गव्हर्नमेंट एम्प्लॉई न्यूज अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता 20 वर्षाच्या सेवेवर पूर्ण पेन्शन मिळणार आहे. दिवाळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट देण्यात आली आहे. नव्या नियमानुसार आता UPS अंतर्गत 20 वर्षाच्या सेवेवरही पूर्ण पेन्शन मिळणार आहे. UPS निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनशिवाय इतर अनेक सुविधा देखील मिळणार आहेत. एखादा कर्मचारी सेवेदरम्यान अपंग झाला किंवा कोणत्या कारणाने त्याचा मृत्यू झाला तर मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला CCS pension नियम किंवा UPS नियमानुसार पर्याय निवडण्याचा अधिकार असेल. यामुळे कुटुंबाला सुरक्षित पेन्शनचा लाभ मिळू शकेल. बघा, केंद्र सरकारच्या या कार्मिक आणि सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयाने युनिफाईड पेन्शन या योजनेशी संबंधित नियम अधिसूचित केले आहे. या नव्या योजनेअंतर्गत आता कर्मचाऱ्यांना 20 वर्ष नियमित सेवा पूर्ण केल्यानंतर या निवृत्तीचा लाभ मिळेल, त्यांना पेन्शनचा लाभ मिळेल. पूर्वी 25 वर्षाची मर्यादा होती, आता ही मर्यादा वाढवून 20 वर्षांपर्यंत करण्यात आली आहे. बघा, UPS निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनशिवाय इतर अनेक सुविधा देखील मिळतील. जर एखादा कर्मचारी सेवेदरम्यान अपंग झाला किंवा काही कारणास्तव त्याचा मृत्यू झाला तर म्हणजे अपंगत्वाच्या बाबतीत कर्मचारी या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला CCS pension नियम किंवा UPS या नियमानुसार पर्याय निवडण्याचा अधिकार असेल. यातूनच सुरक्षित पेन्शनचा लाभ कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मिळेल. बघा, आपल्या केंद्र सरकारने 1 एप्रिल 2025 रोजी राष्ट्रीय पेन्शन योजना या योजनेला पर्याय म्हणून UPS योजना लागू केली.
कर्मचारी आणि सरकार हे दोघेही या योजनेमध्ये योगदान देतात. नोंदणी किंवा योगदान जमा होण्यास विलंब झाल्यास सरकार कर्मचाऱ्यांना भरपाई देखील देते आणि कर्मचारी त्यांच्या निवृत्तीच्या एक वर्षाआधी किंवा VRS घेण्याच्या 3 महिन्याआधी ही योजना या ठिकाणी निवडू शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे सरकारी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना आता 20 वर्षाच्या सेवेवरती पूर्ण पेन्शन मिळणार आहे. दिवाळीपूर्वी केंद्र सरकारकडून ही कर्मचाऱ्यांना मोठी भेट असणार आहे व एकूणच UPS योजनेत पेन्शनसह कुटुंबासाठीही सुरक्षित लाभ असणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.